नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या डेली ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आज सकाळीच आपण गावावरून आलो आहे, चार वाजता निघालेलो, सात वाजता इथे पोचलो. थोडासा झोपलो, दोन ब्लॉग एडिट केले, रील्स वगैरे एडिट केल्या, कारण का नंतर आपल्याकडे टाईम नसतो. आत्ता मी निघालो आहे लालबागला, लालबागच्या राजाचं आणि Ganeshgalli मुंबईचा राजा तेजुकाया या बाप्पांचं दर्शन घ्यायला, कारण का नंतर आपल्याकडे टाईम नाही अजिबात. तर आता जातो, तुम्हाला डायरेक्ट लालबागलाच भेटतो. चला, आता पोचलो आहे ठाणा स्टेशनला आणि जस्ट ट्रेन आले. आता इकडनं डायरेक्ट Lalbagh, परेल ट्रेन आहे, परेलवरून आपण चेंज करूया. आता मी उतरलो आहे चिंचपोकळी स्टेशनला आणि इकडनं आपल्याला आपल्या मित्राच्या स्टुडिओमध्ये जायचं आहे. आणि Lalbagh पूर्ण झगमगला आहे गणेश उत्सवाच्या ह्यानी, पूर्ण लालबागमध्ये गर्दी आहे. आणि आता मी चाललो आहे चिंतामणीच्या गल्लीमध्ये, कारण का आपल्या मित्राच्या घरी जायचं आहे. तिकडनं ड्रोन उचलायचा आहे, त्याचा चार्ज वगैरे करायचा आहे थोडा, आणि मग डायरेक्ट गणेश गल्लीत जाऊया. गणेश गल्लीमध्ये आपल्याला ड्रोन फ्लाय करायचं आहे आरतीला. आपला ड्रोन नाही, मित्राचा ड्रोन घेऊन फ्लाय करायचं आहे, कारण का आपल्याला ते मी आलो आहे जयवंत भेलपुरीमध्ये, कारण का आज थोडासा नाश्ता करून घेतो, कारण का नंतर टाईम नाही मिळणार आपल्याला कसल्याच गोष्टीसाठी. आता लालबागमधलं फेमस जयवंत भेलपुरी सेंटरमध्ये आलो आहे, आता इथे थोडासा खातो आणि डायरेक्ट गणेश गल्ली. आपला मित्र भेटला आहे यश सावंत, तो पण इंस्टाग्रामवर ब्लॉग वगैरे बघ बनवतो, मिनी ब्लॉग वगैरे बनवतो, त्याला पण तुम्ही फॉलो करा. त्याचा I D काय?
माझं स्वतःचं स्वतःचं म्हणजे मी स्वतः चालू केलं आता, फक्त जस्ट चालू आहे गणपतीच्या आधी. गणपतीच्या आशीर्वादाने पुढे बघ वाटचाल चालू राहते.
हां, आणि आत्ताच आम्ही राजाचं दर्शन घेऊन आलो आहे, मुखदर्शन घेऊन आलो आहे.
Ganpati बाप्पा मोरया.
फक्त पंधरा मिनिटात दर्शन झालं आहे भावाच्या आय डीमुळे.
मुखदर्शन घेऊन आलो. नाही नाही बा, असं नाही, पंधरा मिनिटं नाही, अर्धा तास झालं फक्त भाई.
अर्धा तास लागलाय पण आलोय. आता डायरेक्ट कुठे? चिंतामणी.
चिंतामणी चल
ठीक आहे, चल. त्याचं दर्शन झालंय, आता चाललोय चिंतामणीचं दर्शन घ्यायला.
बघूया,
बघूया किती वेळात होते दर्शन.
चला.
भरपूर वेळ लागतोय लोकांना, बघू आता भाऊ किती फोन फिरवतोय.
अरे भाई माझ्या नाही बाबा, भाई टाकू नको बाबा एवढे.
काय बोला, ब्लॉग Ganpati नंतर टाकतो ना भावा, कशाला ना.
हा Ganpati नंतर टाकतो.
डायरेक्ट आलोय चिंतामणीच्या दरबारामध्ये, डायरेक्ट चिंतामणीच्या दरबारामध्ये.
तुझ्या नामाचा उधाण येतो भक्ताना, जयघोष तुझ्या नामाचा. चिंता हरतो.
तिथं दर्शन घेऊन आत्ताच बाहेर आलोय. बघा काहीच गर्दी नव्हती माझ्या पाठी, एकदम आरामात. आता चालू आहे डायरेक्ट गणेश गल्ली, कारण का खूप लेट झालंय. चालू आहे डायरेक्ट Ganeshgalli. आत्ताच संपूर्ण Ambani फॅमिली लालबागच्या राजाच्या दर्शन घेऊन गेली. खूप मोठा स्क्वॉड होता त्यांचा. पोलिसांच्या दहा बारा गाड्या होत्या, पण मर्सडीजच्या गाड्या होत्या. म्हणजे विचार करा शेटकडे किती पैसा असेल. आपल्याला साडेनऊचा टाईम दिलेला गणेश गल्लीमध्ये, आणि नऊ वाजलेत. आपला मित्र आपल्या गेटवर वाट बघतोय. तर इथनं जाऊ डायरेक्ट गणेश गल्लीच्या मेन गेटवर.
हो कमळावर बैसूनी पीतांबर नेसूनी आला हा माझा मुंबईचा राजा. सुखाचा करता तू दुःखाचा हरता आला हा माझा मुंबईचा राजा. वाहन त्याचे मूषक तू जगताचा रक्षक आला हा माझा मुंबईचा राजा. हम्म, Ganpati बाप्पा मोरया, Ganpati बाप्पा मोरया, Ganpati बाप्पा मोरया, Ganpati बाप्पा मोरया.
आता मस्त एकदम शूट वगैरे करून रिटर्न ठाण्याला आलो आहे. वाजले साडेबारा.
आणि आता रिक्षा पकडायला सिडको बस स्टॉपला चाललो आहे. बघू आता ते फुटेज आपल्याला ऑफिशियल पेजवर बघायला मिळेल थोड्या दिवसात. कधी एडिट करतायत काय माहीत, बघू आल्यावर आपण लिंक सोशल मीडिया पेजवर टाकूया. भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. खूप लाईट येते माझ्या चेहऱ्यावर, थोडी ॲडजस्ट करून घ्या.